तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज पण जिंतीला जायचंय आवरून सगळं हे ती. आज आहे बघा रविवार आणि शुक्रवारी जी मी गेले होते ना गहाण्या बांगड्याला, मी ब्लॉग काही टाकलं नाही बघा. ते ब्लॉग आज टाकणार आहे मी. आता शंभूला एडिटला देणार आहे. म्हणलं अगोदर ही टाकावं नंतर, नाही तर म्हणते काल पण माझ्या चॅनलला ब्लॉग आला नाही बघा. ब्लॉग मी एडिटला कोणच नव्हता आणि ह्यांनी माझा ब्लॉग एडिट करत नाहीत, मला तर एडिट येत नाही. आता शंभूला एडिटला ब्लॉग देते आणि आवरायचे, मला पण जायचे. आज माझं सगळं झाले बघा, धुणं झालं, भांडी झालं, सगळं किचन हे ते एकदम सगळं आवरून बसले. आपलंच आता जेवायचं बाकी आहे. तर आता दुपारचे 1 वाजले बघा. आल्यापासून काय मी व्हिडिओ घेतला नाही. सकाळपासून आले की मग कामालाच लागले. थोडासा लसूण होता ते लसूण सोललं, पीठ मळलं आणि भांड्याची एक जाळी घासली. आपलं छोटं मोठं वरचं असंच काम केलं मी. आणि प्रियंका ताईंनी केलं बघा. आता जात आहे ती हळद आहे ती दळायची ना, तिथं सगळं सजवलं ते मेकअप म्हणजे काय विठ्ठल रुक्माईची मूर्ती ठेवली बाहेर, काय काय केलं ती दाखवते. आणि इकडं पेंटिंग पण चालू आहे आणि इकडं स्वयंपाक चालू आहे किचनमध्ये. आता राहिलं फक्त पोळ्या लाटायच्या. माझी राणी बया दमली माझी बहीण. होय राणे, राणीला सकाळ सकाळ झोपेतनं उठवून आणली. होय.
अगं बाळा फांटी तोडून आणि तो तर एक एकच पान तोडायला लागली.
काय करायचंय? दोरा म्हण धागा, दोरा दोरा म्हण धागा.
आम्ही दोघींनी सांगितलं.
आता जर त्याला हळदी कुंकू लावून घेतात.
पाणी कसं राहील प्यायचं?
अहो चौघीच झाल्या हळदी कुंकू लावून.
तुझं एक हात
7 जणी होते म्हणजे.
हाताला हात लावला तर हात नाही पुढल्या हाताला हात लावत्यात.
थोडं गहू बी आणखी काढून.
कुठं लावायचं? इकडं प्रियंका ताई करतात पोळ्या. इकडं जात्यावर काय हळद तिळण तांदूळ. इथं बघा जात्यावर दळले. आता ही चाळून पीठ मळायचे दुसऱ्या दिवशी.
नवरी बाई, चला मला ते पीठ मळायचे. कुठे गेलती? झोपलेले होय. इकडे लेकर खेळतात, इकडे पोळे चालू आहेत खाली, इकडे तोरण बांधतात भाऊजी. तर बाबा मी का हसते माहिती का? भाऊ गेलेत खाली देवाला म्हसोबाला आणि पिवळ्या इथनं सार पळत गेली, मामा म्हणून हाका मारत मारत लांब गेली. आणि इकडे चालू आहे बांगड्या भरायचं बघा आता. पोळ्या पण करतात. एकदम साठच गेली पिवडीला, लय हसल्यात आहे. पिवडीचं कसं करायचं ती म्हणल्या. तर झालंय बघा आता आमचं इथलं चालूच आहे आणखीन काम माहिती. आता मी पिऊला जाते घेऊन रिटर्न. आणि आवाज कस काय आला मग तुम्हाला तिचा?
आला आवाज परत तूच म्हणली पिवळी चालली, भाऊ भाऊ, तू हाक मारली. मी चाललोय देवा.
नाही, ताईला म्हणलं भाऊंच्या माग पिवडी चालली, बघितले बी नाही. मग ते हाका मारत होती मामा म्हणून तिथनं आली पळत. तेव्हा ती दोन्ही बी आली आणखी.
आले का? काही माझ्या मागे चप्पल नाही घातली, काय नाही घातली, तशीच आली पळत. मी चाललो देवाला पण.
चल माघारी आता.
जा घरी, मी बाप्पाला चाललो तिकडे लांब. बाप्पाला चाललोय, तिथे बाप्पाला चाललोय घेऊन.
तिला बी यायचंच आहे वाटतंय.
नको बाबू, जा जा घरी, जा तिला घेऊन तिकडे लय लांब जायचं तिकडे मला देवाला.
चल. <laughs>
एवढ्या अगं तिकडे लांब आहे रे. चल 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 लवकर. लई म्हैस का पळत आली माझ्याकडे, मी बघितलंच नाही का,
ए चावण ना रुद्र.
मी बघितलंच नव्हतं तिला जरा.
तर बघा इथं पूजलंय आणि आता देव आणलेत करून. काय म्हणतात देवच का
जाणार जाणायचं पण
जाणायचं पूजलंय बघा इथं असं. आणि इकडं ओटीचं सामान इथे काढलंय. हा हा.
बघू दाखव.
तर आता बघा सुटीला पाया पडून आणलंय, नवरीला देवाला नेलं होतं. तर आलेत बसलेत बाया बांगड्या भरायला. आणि पिहू झोपली इकडं. इकडं आता तुकडं उतरून टाकतात आत्या.
हे केलं का?
तुम्ही नसता गेला तर मग म्हणलं असतात लय उशीर झाला.
अयो, हे तिला याच्याशी तिला कसं केलं ती लय फटाफट का ग?
कसं गेलं
कशी त्या कस काय देव केलं केलं का नाही?
रे गेलं काय? होय
गाणी लावा की.
गाणी वे लावायची की. इकडं आता सुटी पडतात पाया.
देवाखाली. देवाखाली ते टाकली का सात?
हा टाकलं.
भारी नाचत आहे की. इकडं लक्ष्मी पण आणली बघा. इकडं चालू आहे परड्या भरायचा आता.
हा, ये फिरू सगळ्या पाया पडा ये.
तर आता बघा सवसणी जेवायला बसले होते आणि मी पण सवसणी म्हणून जेवायला बसवलं होतं. मी पण जेवण झालं बघा सगळं. आणि सगळी वस्तीवरची जी गावातली ती सगळी जिकडल्या तिकडे गेलेत. आणि मोबाईल मी लावलाय पॉवर बँकला चार्जिंगला. आता भरती राणी बांगड्या इथं बघा, बांगड्यांचा कार्यक्रम चालू आहे भरायचा. आले तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने.
एवढं काढा की.
काय?
व्हिडिओ बी होतोय तेवढा तुमचा. होय, हा व्हिडिओ निघन काढून. हे काढ ग व्हिडिओ.
का काढती? काय काढायचे?
नका दाबू.
इकडं राणीला भरलेत बघा बांगड्या. आता कुरवली नटली नऊ.
नको नकोच करते, काढ म्हणलं तिला.
आ आले 2च मिनिटं.
राणी पण बसली बाई.
हा, तर बघा मी ताईंकडनं पुरण आणलं होतं आणि पोळी एकदम मस्त कसली भारी फुगली, टम फुगली.